अधिकांश रुग्णांना ही समस्या आवर्जून येते, पण तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. बरेच संदर्भातील मरीजांना हे समस्या सामान्य आहे, पण तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की जर आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी आणि बी बारा चांगले असेल तर ते आपल्याला कधीही आपला मृत्यूदर आणि आकृतिबंध खराब होऊ देणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमचा मृत्यू आणि आकृतिबंध बिघडू नये म्हणून कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल, जसे व्हिटॅमिन डी आणि बी बारा. बहुतेक भारतीयांमध्ये आपण पाहतो की ते शाकाहारी आहेत, त्यांनी सर्व शाकाहारी आहेत, किंवा आपण पाहतो की ते अंशतः मांसाहारी आहेत. कधीतरी ते चिकन किंवा काहीतरी खातात, पण अधिकतर व्हेजिटेरियन आहेत, किंवा ते अंडीवाले असतात, ते फक्त अंडी खातात. त्यामुळे मुळात इथे प्रॉब्लेम असा नाही की व्हिटॅमिन डी आणि बी बारा ची काळजी फक्त मांसाहारीच घेऊ शकतात, पण आपण ह्या सर्व गोष्टी घेऊ शकता असलेल्या काही भाज्या आणि फळे आहेत. मी तुम्हाला ह्या स्क्रीनवर व्हिटॅमिन डी आणि बी बारा यांची यादी दाखवून देईन आणि मी तुम्हाला या स्क्रीनवर व्हिटॅमिन बी बारा च्या स्रोतांची यादी दाखविणार आहे. तुम्हाला या पदार्थांची यादी स्क्रीनवर दाखवली जात आहे. आपण या भाज्या चिन्हांकित करू शकता किंवा हा व्हिडिओ थांबवू शकता. हे सर्व स्रोत जे आपण पाहत आहात, आपण दररोज त्याचे सेवन सुरू करू शकता, जेणेकरून आपल्याला आपल्या मृत्यूसाठी आणि आकृतिबंधासाठी मदत मिळू शकेल. जर तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून दूर बसत असाल आणि काहीही मिळत नसेल तर तुमच्यासाठी त्याची दुकानातून उपलब्ध असतील. व्हिटॅमिन डी आणि बी बारा या दोन पूरकांची सेवा सुरू करा, मग तुमचा मृत्यूदर चांगला होईल. परंतु सप्लिमेंट घेण्यापूर्वी आपण व्हिटॅमिन डी आणि बी बारा ची किती कमतरता आहे हे पुन्हा तपासू शकतो. बहुतेक रुग्णांमध्ये व्हिटॅमिन डी आणि बी बारा कमी असलेल्या रुग्णांमध्ये मृत्यूचे प्रमाण दिसून येते. तर येथे काय करावे? आपण व्हिटॅमिन डी आणि बी बारा समृद्ध फळे किंवा अन्न खाऊ शकता किंवा आपण ते सप्लिमेंट म्हणून सोडू शकता. जर ते दहा पेक्षा जास्त किंवा कमी असेल किंवा आपल्याला दुसरे काही मिळत असेल तर आपण आपल्या व्हिटॅमिन डी आणि बी बारा बद्दल डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. बी बारा साठी ते सुचवतात किंवा इंजेक्शन देतात किंवा इतर काही पूरक देतात, तुम्ही तिथल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. याचबरोबर आकृतिबंध आणि मृत्यूचे मूळ प्रामुख्याने यात आढळते. उर्वरित झिंक, झिंक, झिंक आणि सर्व या गोष्टींचे महत्त्व आहे. सेलेनियम चालेल तरीही काही फरक पडत नाही असे नाही, पण झिंक, सेलेनियम किंवा झेलेनियम या सर्व गोष्टी भाज्या किंवा अंड्यात आढळतात.
आजपासून अंडी सुरू केल्यास तुमचा मृत्यूदरही चांगल्या स्थितीत जातो. तर याचबरोबर जर आपल्याला आपल्या मृत्यूबद्दल काही शंका असेल किंवा आपण कधी व्हिटॅमिन डी, बी बारा घेतले असेल किंवा हे पूरक आहार घेतले असतील तर तरीही ते चांगल्या मार्गाने जात नाही. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुम्ही याबद्दल कोणत्याही आजूबाजूला डॉक्टरांशी सल्ला घेऊ शकता. तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आणि जर तुम्हाला कोणतीही जागा मिळत नसेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. तुम्ही माझ्या टीमशी बोलू शकता. यासोबत जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्हाला समजलं नसेल तर धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटू नकोस. त्यापर्यंत बाय.